मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये खळबळ माजली होती आणि एका प्रकारची भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले होते. महाराष्ट्रामध्ये खास करून बीडमध्ये शासन व्यवस्था आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित झाला होता. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांचे संपूर्ण कुटुंब हे वाऱ्यावरती आलं होतं. त्यांच्या कुटुंबाचा करता करविता हा एकटा सरपंच संतोष देशमुख हाच होता. त्यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबावरती उपासमारीची वेळ आली होती. महाराष्ट्र शासनाकडून त्यांच्या परिवाराला कोणत्याच प्रकारची मदत जाहीर झाली नव्हती. उशिरा का होईना महाराष्ट्र शासनाला जाग आलेली आहे. संतोष देशमुख यांच्या पत्नी ashwini deshmukh यांना विशेष बाब म्हणून शासनाने लिपिक पद बहाल केले आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नी ashwini deshmukh यांना आडस तालुका केज येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात कनिष्ठ लिपिक या पदावर नियुक्त करण्यात आले आहे. शासनाने विशेष बाब म्हणून त्यांच्या या भरतीस मान्यता दिली असून संस्थेचे सचिव रमेश आडसकर यांनी मस्साजोग येथे जाऊन त्यांना नियुक्तीपत्र दिले. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर त्यांच्या पत्नी ashwini deshmukh यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून आणि अनेक माध्यमातून होताना दिसत होती. त्यानुसार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिक्षण संस्थेतील नोकरी बंद असल्याने विशेष बाब म्हणून या पदभरतीसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देऊन संतोष देशमुख यांच्या पत्नी ashwini deshmukh यांना आडस येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात लिपिक पदावर नियुक्ती दिली आहे. नियमाप्रमाणे सुरुवातीचे तीन वर्ष परीक्षा विधीन कालावधीसाठी त्यांना प्रति महिना दहा हजार रुपये मानधन म्हणून देण्यात येणार असून त्यानंतर मूळ वेतन श्रेणी दिली जाणार आहे. यावेळी आडसकर यांनी देशमुख कुटुंबियाच्या नोकरीच्या नियुक्तीपत्रासोबत पाच लाख पंचावन्न हजार रुपयाचा मदतीचा धनादेश देखील दिला. यामुळे त्यांच्या नोकरीचा मार्ग मोकळा झाला आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.